तुम्ही जर मुतखड्याच्या त्रासानं त्रस्त असाल आणि उपचारासाठी खाजगी दवाखान्यातील मोठ्या खर्चाची चिंता तुम्हाला भेडसावत असेल, तर आता काळजी करू नका, कारण जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरू करण्यात आली आहे सर्जरी विना मुतखड्यावर उपचार करणारी ESWL Centre of Excellence ही यंत्रणा. जिल्हा वार्षिक योजनेच्या मंजूर निधीतून किडनी स्टोनच्या उपचारासाठी अत्याधुनिक ESWL system तुर्की देशातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. एक्स्ट्रा कॉर्पोरियल शॉक लिथोट्रिप्सी म्हणजेच ESWL. शस्त्रक्रिया नसलेल्या या उपचार प्रक्रियेत किडनी आणि मूत्रमार्गातील दगड तोडण्यासाठी शॉक वेव्हचा वापर केला जातो. त्यामुळे किडनीतील मुतखडे वेदनाविरहित पद्धतीनं बारीक करून नैसर्गिकरित्या शरीराबाहेर काढले जातात. कोणतीही सर्जरी नाही, भूल नाही किंवा दवाखान्यात ॲडमिट होण्याची देखील गरज नाही.
जिल्हा नियोजन समितीमार्फत आपण हे अत्याधुनिक इंटरनॅशनल ब्रँडचं मशीन आपल्या वैद्यकीय महाविद्यालयात तुर्की येथून मागवण्यात आले आहे आणि ते प्रस्थापित करण्यात आलेलं आहे. किडनीमधील स्टोन जे काही 5.5 सेंटीमीटर टू 2 सेंटीमीटर साईजचे स्टोन ते ब्रेक करते आणि ते लघवी वाटं बाहेर निघून जाते. विदाऊट चिरफाड न करता ह्या मशीनचा आपण स्टोन काढण्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो. पेशंटला ॲडमिट करण्याची गरज नाही. ही टोटली OPD procedure आहे आणि त्याला कोणत्याही प्रकारची भूल वगैरे काही द्यावा लागत नाही. यासाठी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये यांना लाखोचा खर्च रुग्णाला करावा लागू शकते, पण इथे एक माफक शासकीय दरात आपल्या वैद्यकीय महाविद्यालयात ही उपचार सुविधा उपलब्ध आहे आणि आतापर्यंत एक 100 रुग्णांनी आपल्याकडे उपचार करून समाधान व्यक्त करून गेलेले आहे. मी नागरिकांना हे आवाहन करेन की ज्यांना कोणाला किडनीचा त्रास असेल किंवा मुतखड्याचा त्रास झाला असेल, त्यांनी आपल्या वैद्यकीय महाविद्यालयातील 116 नंबर OPD किंवा ESWLC विभागाशी संपर्क साधावा, त्याच्यावर योग्य ते उपचार केले जातील.
शासकीय दरात मुतखड्याच्या त्रासातून जलद बरे होण्याची खात्री म्हणजे ESWL Centre of Excellence. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीत कुणाला मुतखड्याचा त्रास होत असेल, तर त्वरित आपल्या जळगाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील ESWL Centre of Excellence या विभागाला संपर्क साधा. अनुभवी डॉक्टर आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. जिल्हा माहिती कार्यालय जळगावतर्फे जनहितार्थ प्रसारित.